लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले आद्य ज्योतिर्लिंग भगवान त्र्यंबकेश्वराच्या मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे. तब्बल 261 दिवसांनी भाविकांनी भोलेनाथचे दर्शन झाल्याने समाधान व्यक्त केले. भाविकांमध्ये यामुळे आनंदाचे वातावरण पसरले होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या 8 महिन्यांपासून भारतातील विविध धर्मियांच्या प्रार्थना स्थळांबरोबरच त्र्यंबकेश्वर मंदिर देखील बंद होते. मंदिरच बंद असल्याने भाविक यात्रेकरू त्र्यंबकेश्वरला येत नव्हते. त्र्यंबकेश्वरची अर्थव्यवस्था यामुळे कोलमडलेली होती. मात्र आता त्र्यंबकेश्वरची अर्थव्यवस्था पूर्वपदावर येण्यास मुहूर्त सापडला आहे. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असलेला दिवाळीचा पाडवा, भगवान शंकराचा वार सोमवार असा योग साधून भगवान त्र्यंबक राजाचे मंदिर उघडल्याने शिवभक्तांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले. मंदिरात येणाऱ्या भाविकांना कोरोनाचा संसर्ग होऊ नये यासाठी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने दर्शनाबाबतच एक नियमावली तयार करून कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काटेकोरपणे पालन केले आहे. यावेळी त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ट्रस्टी सचिव तथा नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय जाधव यांनी भगवान त्र्यंबकेश्वरची महापूजा केली व पूजेचे पौरोहित्य श्रीमंत पेशव्यांचे वंशपरंपरागत तीर्थोपाध्याय वेदमूर्ती दिलीप रुईकर व ओंकार रुईकर यांनी केले. पहाटे 5 वाजेपासूनच भगवान भोलेनाथांच्या दर्शनासाठी व्याकुळ झालेल्या शिवभक्तांनी दरवाजाबाहेरच गर्दी केली होती. यात स्थानिकांबरोबरच परगावच्याही भाविकांचा समावेश होता. दरवाजा उघडताच फटाक्यांची आतषबाजी करत भगवान भोलेनाथाचा जयघोष करण्यात आला व त्र्यंबक नगरी बमबम बोलेच्या गजरात दुमदुमून गेली. यावेळी विश्वस्त संतोष कदम यांनी साधुसंत आणि भाविकांच्या उपस्थितीत महाद्वाराचे पूजन केले. प्रचिती राज मंडळाच्या वतीने महाद्वारासमोर आरती करण्यात आली. विश्वस्त प्रशांत गायधनी, संतोष कदम यांच्यासह मुख्य कार्यकारी अधिकारी राजाभाऊ जोशी, व्यवस्थापक यादव भांगरे, समीर वैद्य भाविकांना योग्यरित्या सूचना देऊन दर्शन रांगेचे नियोजन करीत होते. स्थानिक नागरिकांना उत्तर दरवाजाने तर बाहेरगावच्या भाविकांना पूर्व दरवाजाने मंदिरात प्रवेश देऊन दक्षिण दरवाजाने बाहेर सोडण्यात येत होते. सर्वांना आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबक राजाचे दर्शन नियमानुसारच मिळेल असे विश्वस्त संतोष कदम यांनी सांगितले.
भगवान त्र्यंबकराज आज या ठिकाणी भगवान त्र्यंबकराजाच्या कृपेने माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री साहेबांनी आज या ठिकाणी त्र्यंबकराजाचं जे मंदिराचा दरवाजा जो बंद होता तो दरवाजा भाविकांसाठी उघडलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी जी नियमावली बनवलेली आहे किंवा जो दरवाजा बंद केलेला होता आत्तापर्यंत तो फक्त आणि फक्त लोकांच्या किंवा जनतेच्या हितासाठीच बंद केलेला होता.
दरवाजा जरी बंद होता तरी रेग्युलरली आतल्या ज्या पूजा होता त्या पूजा रोजच्या रोज चालू होत्या. आज फक्त भाविकांसाठी मंदिर उघडलेलं आहे आणि जनतेचा विचार करता सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून प्रत्येकाने तोंडावर मास्क लावून ह्या सगळे जे नियम आहेत त्या नियमांचं पालन करून सॅनिटाईज करून हात स्वच्छ हातपाय धुवून मग मंदिरामध्ये प्रवेश करावा व आपापल्या आरोग्याची काळजी सर्वांनी घ्यावी अशी मी विनंती वजा आवाहन सर्व नागरिकांना त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर, Nashik येथून.